हॅलो एव्हरीवन, मी प्रज्ञा तुमचं माझ्या नवीन अशा एका ब्लॉगमध्ये स्वागत करते. आज आज होत संध्याकाळी आमच्या इकडे आले होते गेस्ट पाहुणे, म्हणजे आमचे दीर. तर संध्याकाळ सुरुवात झाली आता स्वयंपाकाची. चला करूयात तयारी. मी इथे चहा उतरून घेतला, त्याचबरोबर तांदूळ वगैरे नेसून घेतलं आणि आत्या इथे आता करतायत मस्तपैकी तयारी. मालचे बनवायचे होते. मालपोहे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असतील की मालपोहे खरंच खूप काही जणांचे खूप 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 आवडीचा पदार्थ आहे. तर इथं चाललं आहे मालचे बनवायचं. त्यांनी गूळ इथे बारीक चांगला ठिसून घेतला, चांगला बारीक करून घेतला. त्याचबरोबर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. इथे मटकी भात, मटकी वरण भात आणि त्यासोबत मालचे बनवायचे होते. तर इथे आत्यांचं चाललं आहे एकदम बारीक मालची बनवायचं, पाक करायचा. ते एकदम बारीक असं त्यांनी करून घेतलं आहे. आता इथे आम्ही ते पूर्णपणे गूळ एका चाळणीत घेतला आणि तो घेतला व्यवस्थित गाळून. हे बा असं हाताने व्यवस्थित गाळून घ्यायचं आणि राहिलेला भाग परत पुन्हा चाळणीत घेऊन तोही व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आणि तोही पुन्हा चाळायचा. आता आत्या मामा ते दोघंही बसले आहेत मालची बनवण्यासाठी. ते मी कापत होते कांदे कांदे भाजीसाठी. तर त्यांनी घेतलं मालची बनवण्याला. आज आमचे मामाच मालचे वगैरे बनवतात, त्यांना खूप आवड आहे काही बनवायची. आई सासूबाई ब्लॉग बनवत होते आणि तिथे उभे असलेले दीर आहेत, तेही मदतीला आले होते. मामांचं चाललं होतं पटपट पटपट बनवायचं काम. तर मुलंही मध्ये येऊन एक लुडबुड करत होती. रुही आली मध्येच खाण्यासाठी आणि नंदेचा मुलगा आहे तो आरुष म्हणून, तेही आले बघायला की कोण काय करते. मामांनी इथे सगळं व्यवस्थित असं मळून घेतलं. त्याचबरोबर इथे माझा स्वयंपाक झाला. इथे डाळ भात झाला. इथे मी भाजीसाठी तयारी करून घेतली. इथे डाळही शिजून झाली. आता पाक मोरायला ठेवलेला आहे, तोपर्यंत मी माझा स्वयंपाक करून घेते. इथे आता मी डाळीला फोडणी देणार आहे. डाळीला दिली फोडणी. त्याचबरोबर भाजीही बनवून घ्यायला सुरुवात केली. मालची हा प्रकार सगळ्यांनाच खूप आवडतो. तुम्हालाही आवडतो का कमेंट करून सांगा. इथे बघा भाजी आपली मी टाकली आहे. पाक बनवून इथे रेडी आहे. आता मी घेते किचन आवरून पटपट. मुलंही खूप वैताग देत होते सारखी सारखी. रोहीला भूक लागली होती, त्याच्यामुळे तिला जेवण वगैरे चारलं आणि त्यानंतर मी आले किचन वगैरे पुसायला. आता मी इथे व्यवस्थित असं किचन पुसून घेतलं. त्यानंतर आत्या मामा ते शेवटला करणार होते मालची.
मी आता इथे व्यवस्थित तोंड वगैरे धुवून घेतलं. आता इथे मालचीची कढई ठेवली थापायला, त्यात टाकलं मामांनी तेल. आता घेतले बनवायला. इथे टाकली पहिली मालची. तेल चांगलं गडगडीत तापून द्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला जेवढी कढई आहे तेवढंच टाकायचे. हे पहा भाऊ कसे नाचतायत. मुलांना नाना त्यांचे खूप आवडतात आणि नानालाही मुलं खूप आवडतात. हे पहा असे झाले मालची. हे लालसर रंगावरती व्यवस्थित तळून घ्यायचे आणि एका साईडला ठेवून द्यायचे. गाईज आवडला असं चॅनलला सबस्क्राईब करा.